नमस्कार, Maharashtra Yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की मुख्यमंत्री फेलोशिप अंतर्गत तरुणांसाठी नामी संधी. जाणून घ्या निकष काय आहे, 61,000 पगार मिळणार. आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. राज्य शासनाचे काम नेमके कसे चालते त्यास भाग होऊन तरुणांना हे प्रशासनाची कार्यप्रणाली शिकण्याची संधी मिळावी यासाठी मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम राबवण्यात येते. त्यानुसार या कार्यक्रमात 60 फेलोची निवड करण्यात येणार आहे. या फेलोचा कार्यक्रम fellowship कशासाठी? राज्यातील तरुणांना प्रशासनासोबत प्रत्यक्ष काम करण्याचा अनुभव मिळावा, त्यांचे ज्ञान आणि अनुभवांचे कक्षा रुंदावण्यास मदत व्हावी, तरुणांमधील कल्पकता आणि वेगळा विचार मांडण्याच्या क्षमतेचा उपयोग प्रशासनाला व्हावा, तरुणांना योगदानाचे प्रशासकीय प्रक्रियन गतिमान व्हावा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या पहिल्या कारकिर्दीत हा कार्यक्रम यशस्वीपणे राबवण्यात आला. 2025-26 साठी हा कार्यक्रम जाहीर करण्यात आलाय. फेलोची नियुक्ती 12 महिन्याच्या कालावधीसाठी असेल. तसेच फेलो रुजू झाल्याचा दिनांकापासून 12 महिन्याची त्यांची नियुक्ती संपेल आणि झालेल्या fellowship आवश्यकतेनुसार निवडक 20 जिल्ह्यांमध्ये प्रत्येकी 2 ते 3 फेलोचा गट नियुक्त करण्यात येणार. या गटातील एक fellowship संबंध जिल्हाधिकारी, 1 ते 2 फेलो मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांच्या अधीनस्थ काम पाहतील. या कार्यक्रमाची निवड झालेल्या फेलोंना दरमहा 56,100 रुपये मानधन आणि 5,400 रुपये प्रवास भत्ता तसेच एकत्रित 61,500 रुपये छात्रवृत्ती स्वरूपात मिळते. मुख्यमंत्री फेलोशिपसाठी निकष कोणते? फेलोच्या निवडीसाठी कोणत्याही शाखेतील पदवी, किमान 60% गुण आवश्यक असणे, किमान 1 वर्षाचा पूर्ण वेळ कामाचा अनुभव आवश्यक असेल. व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या अभ्यासक्रमाचा भाग म्हणून पूर्ण वेळ इंटर्नशिप, ऑपरेटिंग ऑप्टिकलसह 1 वर्षाचा अनुभव आवश्यक. मराठी भाषा लिहिता व वाचता व बोलता येणे, हिंदी व इंग्रजी भाषेचे पुरेसे ज्ञान आवश्यक. संगणक हाताळणी आणि इंटरनेटचे ज्ञान गरजेचे. उमेदवारांचे वय अर्ज सादर करण्यास अंतिम दिनांकास किमान 21 वर्ष व कमाल 26 वर्ष असावे. मुख्यमंत्री फेलोशिपचा अर्ज कसा करावा? अर्थसांख्यिकी संचालनालयाच्या mahds.maharashtra.government.in या ॲप्लिकेशन प्रणालीद्वारे उमेदवाराने अर्ज करणे अपेक्षित. fellowship साठी अर्ज करणाऱ्या उमेदवारास ऑनलाईन अर्ज करून शुल्क भरावे लागेल. त्याचप्रमाणे ऑनलाईन अर्ज भरताना आधार कार्ड किंवा अन्य ओळखपत्र असणे अनिवार्य आहे. परीक्षा शुल्क भरणाऱ्या उमेदवारास ऑनलाईन वस्तुनिष्ठ चाचणी परीक्षा घ्यावी लागेल. निवड झालेल्या फेलोसाठी IIT Mumbai यांच्या सहकार्यातून स्वतंत्र सार्वजनिक धोरण या विषयातील पदव्युत्तर प्रमाणपत्र अभ्यासक्रमात आयोजित केलं जाणार आहे. सुरुवातीला 2 आठवडे तसेच 6 महिन्यानंतर व शेवटी प्रत्येकी 1 आठवडा IIT Mumbai येथे आयोजित करण्यात येतील. अव्यतिरिक्त ऑनलाईन व्याख्याने वर्षभरात कार्यक्रमाच्या गरजेनुसार शनिवारी, रविवार किंवा सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी आयोजित करण्यात येणार. हा पदव्युत्तर प्रमाणपत्र अभ्यासक्रम यशस्वीपणे पूर्ण केल्यानंतर फेलोंना संबंधित संस्थेमार्फत प्रमाणपत्र मिळणार आहे. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.